नमस्कार मित्रांनो, मी सागर, तुमचा मित्र. तुम्हाला डायबिटीज आहे का, हायपरटेन्शन आहे का, वेगवेगळे आजार आहेत का, तर हा व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा. मित्रांनो, आपण हेल्दी राहण्यासाठी बऱ्याच गोष्टी करतो का, तर आम्हाला ऊर्जा पाहिजे आहे, आम्हाला कॅलरीज पाहिजे आहेत. पण तुम्ही कधी विचार केलाय का की ह्या कॅलरीज येतात कुठून, ह्या कॅलरीज आम्हाला मिळतात कुठून, हे फ्यूल हे परमेश्वरानं बनवलंय कसं? जर मित्रांनो ही एनर्जी सायकल, ह्या कॅलरीचं जर तुम्ही गणित समजलं ना, तर तुम्हाला डायबिटीज, थायरॉइड, हायपरटेन्शन, कॅन्सर सगळ्या आजारांच्या वरती उत्तर मिळेल की हे नेमकं आहे काय. तर आपण चालू करूया एनर्जी सायकल. मित्रांनो, ऊर्जेचा प्रमुख सोर्स आहे सन, ज्याला आपण सूर्य म्हणतो. सूर्यकिरणांच्या मध्ये ऊर्जा असते. ही ऊर्जा सूर्यकिरणांच्या माध्यमातून पृथ्वीवरील ठराविक जीवच त्याचं अवशोषण करू शकतात, त्याचं ऊर्जेमध्ये रूपांतर करू शकतात. ते आहेत वनस्पती, ब्ल्यू ग्रीन अल्गी जे समुद्रामध्ये शेवाळ मिळतात ते, सर्टन टाईप ऑफ बॅक्टेरिया ज्यांना आम्ही सायनोबॅक्टेरिया म्हणतो, मराठीत त्यांना आपण जीवाणू म्हणतो. असे हे तीन चारच जीव आहेत जे प्रकाशातली ऊर्जा अन्नामध्ये बांधून ठेवू शकतात. आता मित्रांनो, हितच खरी गेम आहे. हे जीव काय करतात, जेव्हा सूर्यप्रकाशातली ऊर्जा ह्या अन्नामध्ये जेव्हा ते बांधून ठेवत असतात, तेव्हा ह्या ऊर्जेला संपूर्ण पद्धतीनं बर्नआउट करण्याची कपॅसिटी त्या परिपूर्ण संपूर्ण आहारामध्ये ती यंत्रणा ते निर्माण करतात. आणि जेव्हा जेव्हा आम्ही ही यंत्रणा बिघडवतो तेव्हा तेव्हा आम्हाला व्यवस्थित कॅलरीज मिळत नाहीत, आमच्या शरीरामध्ये गडबड गोंधळ होतो. उदाहरणार्थ आजकाल तुम्ही ऐकलं असेल, रिफाईंड प्रोडक्ट खाऊ नका, प्रोसेस्ड फूड खाऊ नका, ते यासाठीच.